प्रवीण दरेकर यांनी अधिक बोलू नये, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही अभिजीत अडसूळ. अमरावती लोकसभेची जागा आनंदराव अडसूळ यांनी लढू नये, त्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला राज्यपाल पद देतो, असे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगितले होते. गृहमंत्री अमित शाह यांच्या विनंतीला मान देऊन आनंदराव अडसूळ लोकसभेची निवडणूक लढले नाहीत. आनंदराव अडसूळ आज जर निवडून आले असते तर अमरावती जिल्ह्याला एक कॅबिनेट मंत्रिपद मिळालं असतं. मात्र हा जिल्ह्याचा आणि शिवसेनेचा मोठा लॉस झाला आहे. रवी राणा यांचे वक्तव्य अतिशय बालिशपणाचे व असंसदीय वक्तव्य आहे. सगळ्या पक्षाचे नेते त्यांच्या विरोधामध्ये असतात. देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला विनंती केली म्हणून प्रवीण दरेकर बँकेचे अध्यक्ष झाले आहेत. प्रवीण दरेकर यांच्या शब्दाला आम्ही फार जास्त किंमत देत नाही. दरेकर यांनी अधिक बोलू नये, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे, या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा लिहिली तेव्हा त्यामध्ये कायद्याने आपल्याला अधिकार दिलेले आहेत. आपण सेशन कोर्टामध्ये आपल्याला न्याय मिळाला नाही असं आपल्याला वाटलं तर आपण हायकोर्टात जातो, हायकोर्टात न्याय मिळाला नाही तर आपण सुप्रीम कोर्टात जातो, आणि सुप्रीम कोर्टात जर मला वाटतं मला न्याय नाही मिळत, मी क्युरेटिव्ह पिटिशन त्याच्यामध्ये टाकू शकतो. 5 जजच्या बेंचसमोर आम्ही जाऊन त्या ठिकाणी मागणी करू शकतो की बाबा सुप्रीम कोर्टात निकाल आम्हाला मान्य नाही, आणि खऱ्या अर्थानं आम्हाला मान्य नाही. आणि फक्त हा आम्हाला मान्य नाही अशातला विषय नाही, तर ज्या पद्धतीने फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी अर्धा तास आधी सुप्रीम कोर्ट अचानक आलं आणि ज्या पद्धतीने निकाल दिला गेला की हायकोर्टाला अधिकारच नाहीत, मग नक्की हायकोर्टाला अधिकार काय असं आम्हाला वाटतं, आणि त्यात चुकीचं नाही आहे. या देशाचे नागरिक म्हणून जर आम्हाला काही चुकीचं वाटत असेल आणि त्याच्या पुढच्या यंत्रणेकडे आम्ही जर त्याची दाद मागत असू तर यामध्ये वेगळं काय? आणि अडसूळ साहेब हेच म्हणाले होते की मला जर क्युरेटिव्ह पिटिशन करायची आहे आणि ज्या पद्धतीने मला जर हे दिलं होतं, राज्यपाल पदाचं सांगितलं होतं, ते मान्य नाही केलं, त्यामुळे मी पुढे जातो आहे. ह्यामध्ये संतुलन बिघडण्याचं कारण मला वाटतं खऱ्या अर्थानं जे ह्या पद्धतीचं वक्तव्य करतात त्यांचा मला वाटतं शरीराचं संतुलन बिघडलं आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं कुठेतरी BP low झालं असेल किंवा कुठेतरी मेंदूवर परिणाम झाला असेल किंवा जमीन सरकली असेल पायाखालची, तर त्यांनी खऱ्या अर्थानं डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे.
साहेबांनी म्हटलं की आम्ही वाट पाहू, त्यानंतर याच्यावर विचार करू. मात्र दरेकरांनी असं म्हटलं की तुम्हाला 10-15 काय करायचं ते आम्ही बघून घेऊ. हा एक प्रकारे भाजपने शिवसेनेला दिलेला इशारा आहे.
अहो, प्रवीण दरेकरांबद्दल तुम्ही बोलूच नका. ज्या प्रवीण दरेकरांनी गेले 2 वर्षापासून मुंबई बँकेमध्ये आज ज्या ठिकाणी ते अध्यक्ष म्हणून बसलेले आहेत त्या ठिकाणी ती डायरेक्टर पदाची जागा मी स्वतः, माझ्याकडे फोटो आहेत, त्या फोटोमध्ये स्वतः त्या ठिकाणचे उपाध्यक्ष कांबळे, आमचे शिवाजी नलावडे आणि हे आम्ही तेव्हा फॉर्म जेव्हा मागे घ्यायला गेलो, जेव्हा सगळं सरकार विरोधामध्ये होतं, तेव्हा आम्ही फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला विनंती केली, आम्ही सागरवर गेलो, तिघं आम्ही चौघं गेलो, त्या ठिकाणी शब्द दिला यांनी. तीन तीन वेळा देवेंद्रजींनी विचारलं, तुम्ही त्याला कॉप करून घेणार का? हो, घेणार. त्यामुळे प्रवीण दरेकरांच्या शब्दाला काय आम्ही फार जास्त किंमत देत नाही. प्रवीण दरेकर काय भारतीय जनता पार्टी नाही, त्या ठिकाणी वरचे वरिष्ठ नेते आहेत आणि ते नक्की त्यावर विचार करतील.